पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अर्ज फेटाळून लावला. अध्यक्षांनीही शिंदेच्या गटाला राजकीय पक्षाची मान्यता दिल्याने Eknath Shinde यांचा मोठा विजय मानण्यात येतोय. मात्र नार्वेकर यांच्या या निर्णयानंतर ठाकरे समर्थक संतप्त झाले असून विधिमंडळासमोर जोरदार घोषणाबाजी करीत काळे झेंडे दाखवीत या निर्णयाचा निषेध करण्यात आला.
धिक्कार असो, धिक्कार असो. काय तुमची भूमिका आहे? तुम्ही रस्त्यावरती आता काळे झेंडे. बोला बोला. उद्धव साहेब आगे बढ़ो! उद्धव साहेब आगे बढ़ो! उद्धव साहेब आगे बढ़ो! आदित्य साहेब आगे बढ़ो! उद्धव साहेब आगे बढ़ो! आदित्य साहेब आगे बढ़ो! नार्वेकरचा धिक्कार असो, नार्वेकरचा धिक्कार.